लाच स्वीकारताना अन्नसुरक्षा महिला अधिकारी जाळ्यात, घरात हिरे आणि सोन्याचे हार. अन्नपदार्थाच्या नमुन्याबाबत कारवाई करू नये यासाठी पंचवीस हजार रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी अन्न व औषध प्रशासन विभागातील महिला अधिकारी कीर्ती धनाजी देशमुख, राहणार विश्वा रेसिडेन्सी, ताराबाई पार्क, मूळगाव मोहोळ, जिल्हा सोलापूर असे कारवाई झालेल्या महिलेचे नाव आहे. त्यांच्या घराची झडती घेतली असता रोख रक्कम, हिऱ्याचे हार तसेच सोने सापडले. याबाबतची माहिती अशी की तक्रारदार यांचे किणी, तालुका हातकणंगले येथे मेस सम्राट फूड्स नावाचे रेस्टॉरंट आहे. पंधरा मार्च रोजी अन्नसुरक्षा अधिकारी कीर्ती देशमुख यांनी सम्राट रेस्टॉरंटवर तपासणी करून अन्नपदार्थाचे नमुने घेतले होते. त्यामध्ये कलर वापरल्यास त्यामध्ये कलर वापरल्याचे निदर्शनात आले होते. या प्रकरणी कारवाई न करण्यासाठी देशमुख हिने तक्रारदार यांच्याकडे एक लाख रुपयाची मागणी केली. तडजोडीअंती सत्तर हजार रुपये लाचेची मागणी करून त्यापैकी पहिला हप्ता पंचवीस हजार रुपये देण्याचे ठरले होते. लाचेची रक्कम त्यांच्या राहत्या घराच्या पार्किंगमध्ये स्वतः स्वीकारत असताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. सदरची ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूरचे उपअधीक्षक सरदार नाळे यांनी केली.